जिथपर्यंत देशाचा इतिहास जातो तिथपर्यंत बंजारा समाजाचा इतिहास जातो. हडप्पा आणि मोहनजोदारोच्या सिंधू संस्कृतीमध्ये आपल्या बंजारा समाजाचे पुरावे सापडतात. आजही ह्या समाजाने आपली परंपरा जपलेली आहे. बंजारा समाजाची आभूषणे ही सिंधू संस्कृतीची प्रतीके आहेत. मुळात बंजारा समाज हा व्यापार करत आणि मुख्यतः मिठाचा व्यापार करत. लवण म्हणजे मीठ आणि मीठ वाहणारे लमानी असे आपल्याला संबोधले जात. कोणासमोरही न झुकणारा, स्वाभिमानी, शांतता, निसर्गप्रेमी आणि नेहमी दुसऱ्याची मदत करणारा असा हा आपला समाज. इसवी सन तेराशे शहाण्णव मध्ये पडलेल्या भीषण दुष्काळात चीन, तिबेट, इराण, इस्तांबुल, काबूल येथून अन्नधान्य आणून आपल्या देशातल्या लोकांना जगवलं. आणि इथूनच मला सेवालाल महाराजांची एक शिकवण आठवते. भुकेन बाटी खराणू तरसेन पाणी पराणू, भुकेन बाटी खराणू तरसेन पाणी पराणू, भुलाटी पडगी जेन वाट वताणू, आसरो मांगे वाळेन सहारो देणू, ही गोरूरो धर्मच. आणि याच मानव सेवेने आणि याच मानव सेवेने दया आणि वीरतेसाठी बंजारा समाजाचा लोक सन्मान करू लागले. पण अठराव्या शतकानंतर भारतावर ब्रिटिशांचं प्राबल्य वाढलं. ब्रिटिश अधिकाऱ्यांना घोड्यावर आणि बैलगाडीवर फिरणारे बंजारे आणि बंजाराचे तांडे फिरस्ती वाटू लागले आणि याचा आपल्याला भविष्यात नुकसान होईल, याचा आपल्याला भविष्यात नुकसान होईल या चुकीच्या गैरसमजामुळे बंजाराचा व्यापार संपुष्टात आणण्याचा त्यांनी विचार केला. पण बंजारा समाजाला हरवणं एवढं सोपं नव्हतं. कोणासमोरही न झुकणारा समाज ब्रिटिशांसमोर कसा झुकेल? तिथेही झुकला नाही. बंजाराच्या एकतेसमोर आणि ताकदीसमोर ब्रिटिश अधिकारी हतबल झाले. आणि जेव्हा त्या ब्रिटिश अधिकाऱ्यांना कळलं की आपला व्यापार बंद करू शकत नाही, जेव्हा त्यांना हे कळलं की आपण बंजारांचा व्यापार संपुष्टात आणू शकत नाही, तेव्हा त्यांनी एक ऍक्ट काढला तेव्हा त्यांनी एक ऍक्ट काढला, क्रिमिनल ऍक्ट. आणि यानुसार सर्व हिंदूंसमोर सर्व हिंदूंसमोर बंजारा समाजाला आरोपी घोषित केलं आणि जो या समाजात जन्म घेईल तो जन्मजात आरोपी असेल असं घोषित केलं. आणि येथून सुरू झाला आपल्या समाजावरती अन्याय. तो अन्याय आजही सुरू आहे. कारण वेगळे असतील, कारणे वेगळे असतील, मात्र अन्याय आजही सुरू आहे. एकोणीसशे एक ते एकोणीसशे अठ्ठेचाळीस हे निजामकालीन राज्य आणि त्यानुसारच हैदराबाद गॅझेटमध्ये बंजारा समाजाच्या नोंदी ह्या एस टी प्रवर्गात आढळतात. पण नंतर संस्थानातून राज्याची पुनर्निर्मिती झाली आणि विदर्भ, मराठवाडा, खानदेश हे महाराष्ट्रात आले आणि महाराष्ट्रात आल्यानंतर आपल्या एस टी प्रवर्गातून आरक्षण काढलं आणि आपल्याला विमुक्त भटक्या जातीमध्ये ढकललं.
तिथं आपल्यावरती आणखी अन्याय केला. भारत देशामधला प्रत्येक राज्य राज्यामधला बंजारा समाज हा एक आहे. आमची बोली भाषा, पेहराव, संस्कृती, रहन सहन आणि एवढेच नाही तर आमचे आराध्य दैवत श्री संत सेवालाल महाराज हे एक आहे. मग हे असं असताना मग हे असं असताना माझ्या सरकारला दोन प्रश्न आहेत. मग हे असं असताना माझ्या सरकारला दोन प्रश्न आहेत. पहिला प्रश्न, हा समाज आंध्र प्रदेश आणि तेलंगणामध्ये शेड्यूल ट्राईब एस टी आणि तोच समाज महाराष्ट्रात अदर बॅकवर्ड क्लास ओबीसी मध्ये का? आमच्या हैदराबाद गॅझेटमध्ये आमच्या नोंदी हा बंजारा समाजाच्या नोंदी ह्या एस टी प्रवर्गात आढळतात आणि त्यानुसारच त्याच बेसिसवर आम्हाला एस टी आरक्षण द्या. आम्ही दुसऱ्या कोणत्याही समाजाचं आरक्षण मागत नाही. आम्ही कोणाच्याही जागेमध्ये घुसखोरी करत नाहीत. आम्ही फक्त आमच्या हक्काचं मागतोय, जे आमचं आहे तेच आम्ही मागतोय आणि आम्हाला आमचा हक्क मिळायलाच पाहिजे. माझ्या सरकारला दुसरा प्रश्न आहे माझ्या सरकारला दुसरा प्रश्न आहे, या राज्यामध्ये तुम्ही हैदराबाद गॅझेटनुसार मराठा समाजाला ओबीसी मध्ये आरक्षण दिलं, मग त्याच हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाजाला एस टी प्रवर्गात आरक्षण का दिलं जात नाही? या राज्यामध्ये एका समाजाला एक न्याय आणि दुसऱ्या समाजाला एक न्याय असं का? आमच्यावरती अन्याय का? आम्हालाही आमचा हक्क हवाय. मला ह्या सरकारला सांगायचंय, आजही माझा समाज आजही माझा समाज हा शेती करतो, ऊसतोडी करतो आणि दुसऱ्याची ते मजुरी करून आपला उदरनिर्वाह भागवतो. अठराव्या शतकापासून ते आज एकविसाव्या शतकामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स ए आयच्या जगात सुद्धा माझा समाज हा शिक्षण आणि नोकरीपासून मागासलेला आहे. शहरात तर सोडा, तो गावात नाही, गावाच्या बाहेर मैलो दूर तांडा करून राहतात, जिथे बेसिक शिक्षणाची सोय नाही, जिथे बेसिक शिक्षणाची सोय नाही, रस्ते नाहीत, पथ दिवे नाहीत, सरकारी योजनांपासून कोसो दूर असलेला हा समाज आज स्वतःच्या अस्तित्वासाठी हे आरक्षण मागतोय. आम्हालाही शिक्षण हवंय, आम्हालाही नोकऱ्या हव्यात, सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय क्षेत्रात आम्हालाही आमच्या हक्काचं स्थान हवंय. आमच्या मागच्या कित्येक पिढ्या आणि पिढ्या बरबाद झाल्या, म्हणून आरक्षण घेऊन पुढच्या पिढ्या तरी प्रगतीपथावर जातील, म्हणून आम्हाला आमच्या हक्काचं आरक्षण हवंय. जाताना मी एवढंच म्हणेन, दुनिया मांगे अपनी मुरादे, हम तो मांगे आरक्षण, रहे सलामत हमारा आरक्षण और आरक्षण इन शेड्यूल ट्राइब. इसके सिवा सरकार से कुछ भी चाहे ना, ये सरकार है समझाने से समझे ना.
धन्यवाद बेटा. अगदी अभ्यासपूर्ण भाषण आपण आता विचार मांडीची. तो थोडासा <clears throat> सेन एक विनंती छ, ब्रह्म दितीनाजी वक्ता बोलेवाळ छ, आपण साधारणतः बारा वाजेती तावडे माई तपरे छा. तो सेन असो मारो जारी है, तो ये रांगेर जे वचारी छ, थोडा आपणे वेळेर बंधन पाळेर छ. येरे नंतर एक महिला प्रतिनिधी माईती आपण आता विचार मांडे सारू म बलारो छु. सौ ज्योतिताई प्रकाशराव चव्हाण, माजी सरपंच, ग्रामपंचायत आलियाबाद तांडा, तालुका तुळजापूर. म ताईन विनंती करू छु की आपण आता आतानी आपण विचार मांडेर छ आणि विचार मांडतोना थोडासा वेळेर थोडासा बंधन पाळेर छ, कारण आपण बारा वाजेती तावडे माई थांब मेले छा, हाई तो ग्यारा वाजेतीच आपण थांब मेले छा. आज अढाई वाजेचा, अढाई तीन तास आपण तावडे माई छा. तो कृपया थोडासा आपण वेळेर बंधन पाळतानी ये रांगेर वचारी आपण विचार मांडेर छ. सौ ज्योतिताई चव्हाण.
आता उपस्थित शे गोर भाई याडी भेनेन मारो जय. इतिहास साक्ष आहे की माणसाला हक्क हा कधी मागून मिळाला नाही. हक्क मिळवण्यासाठी माणसाला संघर्ष करावा लागला आहे, लढाई करावी लागली आहे. आमचा हा बंजारा समाज देश स्वतंत्र झाल्यापासूनही अनेक दशकांपासून आपला आदिवासी ही ओळख समाज शासनाने मान्य करावी आणि एस टी आरक्षण मध्ये आमचा समावेश करावा यासाठी पाठपुरावा करत आहे. तरीही या शासनाकडून आम्हाला कुठलंही सकारात्मक सकारात्मक उत्तर मिळत नाही आहे. आपल्या समाजाची मुळे ही सिंधू संस्कृतीशी जुळलेली आहे असे म्हणतात. आपला समाज हजारो वर्षापासूनचे जे इतिहास लेखन झालेलं आहे त्यामध्ये आपल्या समाजाची आदिवासी म्हणून, जमात म्हणून नोंद आहे. मग तो इतिहास पूर्व काळ असेल किंवा मध्ययुगीन कालामध्ये ब्रिटिश काळ असेल किंवा मोगल साम्राज्याचा काळ असेल, या प्रत्येक काळामध्ये जे इतिहास लेखन झालंय त्यामध्ये बंजारा समाजाची जमात म्हणून, व्यापारी करणारी जमात म्हणून नोंद आहे. तरी सुद्धा ब्रिटिशांच ब्रिटिशांना विरोध केल्यानंतर आमच्या समाजावर जो गुन्हेगारी जमातीचा शिक्का लावला, तो शिक्का घेऊन आम्ही आर्थिकदृष्ट्या अतिशय खचलेल्या परिस्थितीत, अतिशय मागास परिस्थितीमध्ये असताना देश स्वतंत्र झाल्यानंतर आम्हाला अपेक्षा की आता आम्हाला न्याय मिळेल, आमच्या बलिदानाचं आम्हाला काहीतरी फळ मिळेल, परंतु नाही. महाराष्ट्र सरकारने व्हीजेएनटी नावाची एक नवीन कॅटेगरी तयार केली, जेणेकरून विमुक्त म्हणून आम्हाला आमच्या पाठीवरचा तो गुन्हेगारीचा शिक्का भविष्यातही आमच्या पाठीवर राहील अशा प्रकारे आमची सोय केली त्यांनी. हा अन्याय आम्ही सहन केला तो कारण आमच्यामध्ये शिक्षणाची कमी.